नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोकणातील सुंदर पदार्थ शिरवळे किंवा दुधातील शेवया असे या पदार्थाचे नाव आहे. तर त्यासाठी मी एक नारळ फोडून घेतलेला आहे, त्याचे तुकडे बारीक करून घेतले. ते आपल्याला एक वाटी म्हणजे एक बाऊल लागणार आहे, एक बाऊल गूळ लागणार आहे, त्यासाठी चवीनुसार मीठ लागणार आहे, वेलची पावडर अर्धा चमचा लागणार आहे आणि तांदळाचे पीठ 1 कप मोजून घ्यायचे आहे. तर हे सर्व तुकडे मी मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घातले आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये वेलची पूड आणि मीठ घालणार आहे आणि चिमटभर हळद घालणार आहे. परत ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्याचा रस काढून घेतला आहे. थोडं थोडं पाणी घालून हे करायचं आहे. ही प्रक्रिया दोनदाच करायची आहे, कारण त्या चवामध्ये नंतर काहीच शिल्लक राहत नाही, त्यामुळे हा चव टाकून द्यायचा आहे, कारण त्यामध्ये काहीच शिल्लक असे राहत नाही आणि टेस्टी होत नाही पदार्थ. त्यामुळे हे दोनदाच मिक्सरला लावून त्याचे गाळून असे चाळणीमध्ये खाली भांडं ठेवून हे खोबऱ्याचे दूध करून घ्यायचे. नंतर हा चव दोनदा केल्यानंतर फेकूनच द्यायचं आहे, कारण त्यात काही शिल्लक राहत नाही. त्यानंतर ह्या रसामध्ये गूळ घालून तो पूर्ण चमच्याने धाटलून व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. ही प्रक्रिया झाल्यानंतर हे सर्व बाजूला ठेवून एका नॉनस्टिक कढईमध्ये 1 कप मोजून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये हे तांदळाचे पीठ 1 कप आहे घेतलेले ते घालायचे आहे आणि त्यानंतर आपण जसे मोदकाला पीठ उकडून घेतो त्याप्रमाणे ते धाटलून उकडून घ्यायचे. नंतर ते एका परातीमध्ये काढून, परात किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि गार पाण्याचे हपके देऊन मळून घ्यायचे आहे. मळल्यानंतर एक गोळा तयार करायचा आहे. गोळा तयार झाल्यानंतर त्याचे 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. ते 4 तुकडे एका कढईमध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे मी, त्या गरम पाण्यात ही 5 मिनटं उकळू देण्यासाठी टाकायचे आहेत. ते घातल्यानंतर त्याच्यावर झाकण लावायचं आहे, म्हणजे 5 मिनटं ते चांगले उकळतात. त्यानंतर मी इकडे पितळेचा एक कुरडई करतो त्याचा साचा घेतलेला आहे. त्या साच्यामध्ये हे पीठ घालायचे आहे आणि एका काचेच्या प्लेटमध्ये मी हे शेवया करून घेणार आहे. तर त्यामध्ये पूर्ण झाकण लावून व्यवस्थित साचा मी घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे 4 गोळे टाकून घेतलेत आणि मग ते झाकण लावून पूर्ण तेल लावून झाकण लावून ते सर्व घालून पीठ एका काचेच्या प्लेटमध्ये मी ते गाळून घेणार आहे. गाळल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे खोबऱ्याचे दूध आहे ते त्यात मिक्स करून गोड दूध हा पदार्थ टेस्ट करण्यासाठी घ्यायचा आहे. खूप सुंदर पदार्थ होतो. जे गोड खातात त्या खवय्यांसाठी खूप छान हा पदार्थ आहे आणि खरोखरच तुम्हाला हा गोड आवडत असेल तर हा पदार्थ करून पहा. पाहुणे आले असतील तर त्यांना करून घाला, तुम्हाला कोकणात आल्याचा फील होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन काहीतरी खायला तुम्हाला आवडेल, तर हा पदार्थ नक्की करा. तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि छोटासा लाईक करत चला. म्हणजे प्रत्येक यूट्यूबरनं त्यांच्या व्हिडिओसाठी एकेका व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतलेली असते आणि त्या मेहनतीचे फळ म्हणून एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळत राहतील आणि तुम्हाला व्हिडिओ मिळाल्यानंतर व्हिडिओ पाहू शकाल. त्याप्रमाणे तुम्हाला नवीन नवीन पदार्थ समजतील आणि करताही येतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे व्हिडिओ नक्की पाहत चला, नुसतेच सबस्क्राईब करू नका, व्हिडिओ पहा, लाईक करत चला, म्हणजे यूट्यूबवर जे काम करतात त्यांनासुद्धा आनंद वाटेल. तुमच्या आनंदात आम्हीसुद्धा सहभागी होऊ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर असेच प्रेम पुढे राहू देत.